शिव ठाकरेने बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वातून प्रेक्षकांची मने जिंकून घेत ट्रॉफीही जिंकली होती. त्यानंतर तो हिंदी रियालिटी शोमधून सुद्धा गाजताना दिसला. तर हिंदी बिग बॉसमध्येही शिवने टॉप टू पर्यंतचा पल्ला गाठला होता. तर यंदाच्या बिग बॉस मराठीमधील आर्या जाधव आणि शिवचं एक खास कनेक्शन आहे. आर्यासुद्धा बिग बॉस मराठीच्या घरातून प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेताना दिसते. कधी आर्याचं कौतुक होताना दिसतंय तर कधी प्रेक्षक आर्यावर नाराजी व्यक्त करतानाही दिसतायत. पण चर्चेत असणाऱ्या स्पर्धकांपैकी आर्या ही एक स्पर्धक आहे. तर आर्या मूळची अमरावतीची आहे आणि शिव ठाकरेही अमरावतीचाच. एकदा बिग बॉस मराठीची ट्रॉफी अमरावतीला गेली आहे. तर काय वाटतं, आर्याकडून पुन्हा एकदा बिग बॉस मराठीची ट्रॉफी अमरावतीला जाईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.